उपराष्ट्रपती म्हणून या ठिकाणी सी पी राधाकृष्णन यांची निवड झालेली आहे. यांच्याबद्दल आपल्याला अधिक माहिती असली पाहिजे. आता आपल्याला एक गोष्ट तर माहित आहे की ते महाराष्ट्राचे राज्यपाल होते. आता सी पी राधाकृष्णन यांचं पूर्ण नाव काय? तर सी पी राधाकृष्णन यांना चंद्रपुरम पोन्नुस्वामी राधाकृष्णन हे त्यांचं पूर्ण नाव म्हणून आपल्याला या ठिकाणी बघता येतं. महाराष्ट्राचे हे चोवीसावे राज्यपाल होते. आता देशाचे उपराष्ट्रपती म्हणून त्यांची निवड या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांनी जो पराभव केलेला आहे ते एन डी ए हे जे पक्षांचा एक गट आहे त्याचे त्या ठिकाणी उमेदवार होते आणि त्यांच्या विरोधामध्ये बी सुदर्शन रेड्डी हे इंडिया आघाडीचे उमेदवार होते, त्यांचा त्यांनी पराभव केलाय. पहिल्या पसंतीची चारशे बावन्न मतं यांना पडलेली आहेत आणि या ठिकाणी जे मतदान झालेलं आहे ते जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के इतकं झालेलं आहे. आता राज्यपाल महाराष्ट्राचे झाले दोन हजार चोवीस मध्ये तीस जुलैला. त्यापूर्वी ते झारखंडचे राज्यपाल सुद्धा राहिलेले आहेत. त्यानंतर तेलंगणाचे राज्यपाल, पुदुच्चेरी पुदुच्चेरीचे नायब राज्यपाल म्हणून सुद्धा या ठिकाणी सी पी राधाकृष्णन यांनी कार्य केलेलं आहे. आता यांचा जन्म कुठे झालाय? एकोणीसशे सत्तावन्न ला तिरुपूर तमिळनाडू या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. व्यवसाय प्रशासनामध्ये त्यांनी पदवी प्राप्त केली आणि बालवयातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये स्वयंसेवक म्हणून कार्य करायला त्यांनी सुरुवात केली. पुढे एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला जलसंघ जनसंघाचे राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून ते कार्यरत होत आहेत. एकोणीसशे शहाण्णव साली तमिळनाडू या ठिकाणी भाजपचे सचिव म्हणून कार्य करण्याची त्यांना संधी भेटते. एकोणीसशे शहाण्णव ला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला कोइंबतूरमधून ते लोकसभेवर खासदार म्हणून निवडून जात आहेत आणि पुन्हा नव्याण्णव ला खासदार म्हणून निवडून जात आहेत. पण त्यानंतर तीन निवडणुका ते सलग पराभूत झालेले आहेत त्याच लोकसभा मतदारसंघातून, हेही आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. दोन हजार चार ते सात या कालखंडात काय घडतंय? ते तमिळनाडूचे प्रदेश अध्यक्ष आहे, भाजपचे प्रदेश अध्यक्ष म्हणून पद त्या ठिकाणी सांभाळतायत. आणि सगळ्यात महत्वाचं त्यांच्या लाईफमधलं ते म्हणजे त्र्याण्णव दिवसाची रथयात्रा त्यांनी काढली. एकोणवीस हजार किलोमीटर एवढा प्रवास त्या ठिकाणी त्या रथयात्रेच्या माध्यमातून करतायत. उत्तम क्रीडापटू, टेबल टेनिसमध्ये कॉलेज चॅम्पियन, लांब पल्ल्याचे धावपटू, क्रिकेट आणि हॉलिवूडमध्ये हे व्हॉलीबॉलमध्ये रुची असलेले असे ते उपराष्ट्रपती. आणि तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असेल तर या व्हिडिओजला लाईक करत चला, शेअर करत चला. नवीन बॅचेस आपल्या चालू आहेत. abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला जॉईन होता येईल. ग्रामसेवकची विजेता बॅच, तलाठी भरतीची चाणक्य बॅच या ठिकाणी तुम्हाला घेता येईल. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.